बऱ्याच वेळेला एक प्रश्न विचारला जातो की कोणत्या कंपनीची health insurance policy घ्यायला हवी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की कोणत्या कंपनीची health insurance policy आपल्याला घ्यायला हवी. Health insurance policy घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे अशा insurance कंपनीची पॉलिसी आपल्याला घ्यायला पाहिजे जी आपल्या बजेटमध्ये असेल. हेल्थ insurance कंपन्यांच्या पॉलिसीज 10-15 हजारपासून ते 1 लाख रुपया प्रीमियमपर्यंतच्या पॉलिसीज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. परंतु या पॉलिसीजमध्ये आपल्या खिशाला परवडणारी आणि आपल्याला जास्तीत जास्त कव्हरेज देणारी पॉलिसी कोणती आहे या गोष्टीचा रिसर्च करून आपल्याला health insurance policy घेणं गरजेचं आहे. सगळ्या कंपन्यांच्या पॉलिसीमध्ये कुठले कुठले कव्हरेजेस मिळत आहेत आणि त्या पॉलिसीची किंमत काय आहे, त्या पॉलिसीचा प्रीमियम किती आहे आणि तो प्रीमियम आपल्या खिशाला परवडणारा आहे का, अशा परवडणाऱ्या किमतीची पॉलिसी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे आपल्या खिशाला परवडणारी health insurance policy, ज्याच्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम बेनिफिट मिळू शकतील आणि ती आपल्या खिशालाही परवडेल. त्यानंतर दुसरा मुद्दा असा येतो की त्या कंपनीची आफ्टर सेल सर्व्हिस कशी आहे. पॉलिसी घेतल्यानंतर आपल्याला पॉलिसी डॉक्युमेंट किती वेळात मिळतं, त्याहीपेक्षा आपला जर क्लेम आला तर ती कंपनी तो क्लेम सेटल करते का, त्या कंपनीचा क्लेम सेटल रेशो काय आहे, म्हणजेच कंपनीकडे येणाऱ्या टोटल क्लेम्स पैकी कंपनी किती क्लेम पे करते याला क्लेम सेटलमेंट रेशो असं म्हणतात. जसं की एखाद्या कंपनीकडे 100 क्लेम येतात आणि त्या 100 पैकी कंपनी 95, 96, 97, 98% क्लेम पे करत असेल तर त्या कंपनीचा क्लेम रेशो 95, 96, 97, 98% आहे असं आपण म्हणू शकतो. तर जास्तीत जास्त क्लेम सेटलमेंट करणारी कंपनी, सेटलमेंट रेशो असणारी कंपनीचा health insurance आपण घ्यायला हवा. तिसरा मुद्दा येतो कंपनीचं network hospital. Health insurance policy ही आपल्या इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलायझेशनचे एक्सपेन्सेस आपल्या पॉकेटमधून न जाता ते कंपनीकडून पे व्हावेत म्हणून आपण health insurance policy घेतो. आणि जेव्हा आपल्याला गरज असते आणि आपल्याजवळ पैसे नसतात अशा वेळी आपला क्लेम हा कॅशलेसमध्ये सेटल व्हावा, आपल्याला पैसे द्यायला लागू नयेत म्हणून त्या कंपनीची नेटवर्क हॉस्पिटलची लिस्ट किती मोठी आहे आणि हे नेटवर्क हॉस्पिटल्स आपण राहणाऱ्या भागामध्ये आहेत का, आपल्या जवळ आहेत का हे पाहावं लागेल. आणि जर अशा कंपनीची नेटवर्क हॉस्पिटल आपल्या जवळ असतील, जास्तीत जास्त हॉस्पिटल आपल्या जवळ असतील, अशा कंपनीचा health insurance policy आपल्याला नक्कीच घ्यायला पाहिजे. पुढे जाऊन health insurance कंपनीची ज्या पॉलिसी आपण घेणार आहोत त्या पॉलिसीमध्ये को पे किंवा डिडक्टिबल्स किती आहेत हे बघणं खूप गरजेचं आहे.
कोपेवरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या हिंदी चॅनलवरती तो कोपेचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कोपे म्हणजे कुठल्याही हेल्थ insurance पॉलिसीमध्ये क्लेम आल्यानंतर तो क्लेमचा एक भाग हा इन्शुर्ड पर्सनला म्हणजे ज्यांनी पॉलिसी घेतलेली आहे त्या पॉलिसी होल्डरला भरावा लागतो आणि काही पर्सेंट म्हणजे काही भाग हा insurance कंपनी देते. जसं की एखाद्या पॉलिसीमध्ये 10% कोपे असेल तर येणाऱ्या क्लेममधले 10% रक्कम ही पहिल्यांदा insurance घेणाऱ्या व्यक्तीला म्हणजे इन्शुर्ड व्यक्तीला, विमित व्यक्तीला ती रक्कम भरावी लागते आणि बाकीचे राहिलेले 90% रक्कम क्लेमची insurance कंपनी पे करत असते. जसं की तुमच्या हेल्थ insurance पॉलिसी समोर तुमचा जर 1 लाखाचा क्लेम आला तर 10% कोपे असेल तर 10,000, 1 लाखातले 10,000 तुम्हाला पे करावे लागतील आणि राहिलेले 90,000 हे insurance कंपनी पे करेल. तसंच 60,000चा क्लेम असेल तर पहिले 6,000 इन्शुर्ड व्यक्तीला म्हणजेच ज्याची पॉलिसी आहे त्याला पे करावे लागतील आणि राहिलेले 54,000 रुपये insurance कंपनी पे करेल. म्हणजेच ज्या कंपनीच्या insurance पॉलिसीमध्ये, हेल्थ insurance पॉलिसीमध्ये कमीत कमी कोपे असेल अशी हेल्थ insurance पॉलिसी, अशा कंपनीची हेल्थ insurance पॉलिसी घेणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरू शकतं. PEDचा waiting period, pre existing diseases. आता प्री एक्झिस्टिंग डिसीजेस म्हणजे पॉलिसी घ्यायच्या अगोदर 48 महिने जर कुठलंही हॉस्पिटलायझेशन किंवा कुठलाही आजार जर एखाद्या व्यक्तीला असेल तर त्याला PED असं म्हटलं जातं, प्री एक्झिस्टिंग डिसीज. तर या प्री एक्झिस्टिंग डिसीजचा वेटिंग पिरियड एखाद्या कंपनीच्या पॉलिसीमध्ये किती आहे ते बघूनसुद्धा त्या कंपनीची पॉलिसी घ्यावी का नाही हे आपण ठरवू शकतो. PEDचा वेटिंग पिरियड IRDAच्या नियमाप्रमाणे 48 महिने म्हणजे 4 वर्ष असतो. जास्तीत जास्त 4 वर्ष PED cover होत नाही, प्री एक्झिस्टिंग डिसीजेस. जर कंपनीने त्या प्री एक्झिस्टिंग डिसीजसाठी पॉलिसी तुम्हाला दिली असेल तर कंपनी कंपनीनुसार प्री एक्झिस्टिंगचा वेटिंग पिरियड हा वेगवेगळा असू शकतो. काही कंपन्यांमध्ये प्री एक्झिस्टिंगचा वेटिंग पिरियड 4 वर्षांचा, काही कंपन्यांमध्ये 3 वर्षांचा, काही कंपन्यांमध्ये 1 वर्षाच्या वेटिंग पिरियडनंतरसुद्धा प्री एक्झिस्टिंग डिसीजेसचं कव्हरेज दिलं जाऊ शकतं. म्हणजेच जर तुम्ही पॉलिसी घेत आहात तर ज्या कंपनीच्या पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड प्री एक्झिस्टिंग डिसीजेसचा जो आहे तो सगळ्यात कमी असेल अशा कंपन्यांची पॉलिसी तुम्हाला घ्यायला हरकत नाही, अशा कंपनीची पॉलिसी तुम्हाला घ्यायला हवी. याच्यानंतर भाग येतो special diseases waiting period. IRDAच्या नियमानुसार काही असे स्पेशल डिसीजेस असतात ज्यांच्यासाठी 2 वर्षांचा वेटिंग पिरियड असतो. 2 वर्षांनंतरच असे डिसीजेस किंवा अशा सर्जरीज कव्हर होतात. जसं की मोतीबिंदूचं ऑपरेशन हे 2 वर्षानंतर कवर होतं, जे स्पेशल डिसिजेस वेटिंग पिरियडमध्ये येतो. तसंच नी रिप्लेसमेंटसुद्धा स्पेशल डिसिजेस किंवा एलिमेंट वेटिंग पिरियडमध्ये येत असतो. हर्निया, कॅट्रॅक्ट, नी रिप्लेसमेंट आणि अशा प्रकारचे काही स्पेशल डिसिजेस आहेत ज्याच्या सर्जरीसाठी एक स्पेशल डिसिजेस वेटिंग पिरियड 2 वर्षांचा जो असतो, तो 2 वर्षांचा वेटिंग पिरियड कंप्लीट झाल्यानंतरच अशा डिसिजेसच्या सर्जरीसाठी कव्हरेज मिळत असतं. कुठलीही health insurance पॉलिसी घेत असताना अशा कोणत्या डिसीजसाठी, स्पेशल डिसीजसाठी वेटिंग पिरियड काही आहे का हे बघा आणि ज्या कंपनीच्या पॉलिसीमध्ये असा वेटिंग पिरियड स्पेशल डिसिजेसचा नाही आहे, तुम्हाला वेट करावा लागत नाही आहे, अशा कंपनीची पॉलिसी तुम्हाला घ्यायला काहीही हरकत नाही. काही कंपनी आजकाल हेल्थ insurance पॉलिसीमध्ये क्लेम नाही केला तर त्याच्यामध्ये नो क्लेम बोनस म्हणून सम इन्शुर्ड एन्हान्समेंट करून देतात. तर जी कंपनी तुमच्या क्लेम फ्री पॉलिसीमध्ये जास्तीत जास्त नो क्लेम बोनस देते, जास्तीत जास्त सम इन्शुर्ड वाढवून देते, अशा कंपनीची पॉलिसी तुम्हाला घ्यायला हवी. काही पॉलिसीजमध्ये रिस्टोअर किंवा रिचार्ज बेनिफिट अशा प्रकारचे बेनिफिट असतात. जसं की काही कंपन्यांमध्ये रिस्टोअर बेनिफिट म्हणजेच सम इन्शुर्ड जर पॉलिसीच्या पिरियडच्या मध्येच संपलं तर तुमचं सम इन्शुर्ड परत रिस्टोअर होतं आणि त्या रिस्टोअर झालेल्या सम इन्शुर्डमध्ये राहिलेल्या पॉलिसी पिरियडमध्ये जर कोणाचा क्लेम आला तर रिस्टोर्ड सम इन्शुर्डमधून तो क्लेम पास करून तुम्ही घेऊ शकतात. किंवा रिचार्ज असाही बेनिफिट आलेला आहे, सम इन्शुर्ड आपोआप रिचार्ज होतं, म्हणजेच पॉलिसी चालू असताना मध्येच सम इन्शुर्ड जर संपलं तर तेवढंच सम इन्शुर्ड परत रिचार्ज करून कंपनीकडून दिलं जातं, त्याच्यासाठी कुठलाही प्रीमियम नाही घेतला जात, म्हणूनच एक्स्ट्रा प्रीमियम घेतला नाही जात. म्हणूनच रिचार्ज किंवा रिस्टोरेशन जी कंपनी तुम्हाला बेनिफिट देत असेल अशा कंपनीचा सुद्धा पॉलिसी घ्यायला काही हरकत नाही. एकूणच मित्रांनो कळलं असेल की जी कंपनी तुम्हाला जास्तीत जास्त फायदा देते, ज्या कंपनीचे नेटवर्क हॉस्पिटल तुमच्या जवळ आहेत, जास्तीत जास्त नेटवर्क हॉस्पिटल जवळ आहेत, जेणेकरून तुमच्या इमर्जन्सीच्या वेळी तुमच्या खिशातून पैसे न जाता तुम्हाला कॅशलेस फॅसिलिटी मिळेल, अशा कंपनीची पॉलिसी ज्या कंपनीमध्ये PEDचा वेटिंग पिरियड कमीत कमी आहे आणि ज्या पॉलिसीचा प्रीमियम तुमच्या खिशाला परवडणार आहे अशा कंपनीची पॉलिसी तुम्हाला घ्यायला हवी. तर हा व्हिडिओ होता की कोणत्या कंपनीची पॉलिसी तुम्हाला घ्यायला हवी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून मिळालं असेल. या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या हेल्थ इन्शुरन्सची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.